राज्यामध्ये दरडोई उत्पन्न घटल्याचं दिसून येतंय. उद्योग क्षेत्रातही प्रगती नाहीये, रोजगार निर्मितीचा फटका दिसतोय, अशी टीका माजी अर्थमंत्री Jayant Patil यांनी केलेली आहे. आर्थिक पाहणी अहवाल यामधून दिसून येते की राज्यामध्ये कर्ज वाढतंय पण विकास नाही, असंही Jayant Patil यांनी म्हटलेलं आहे. पाहूया Jayant Patil नेमकं काय म्हणाले.
राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल आज वित्तमंत्री अजित पवार यांनी सादर केला. राज्याचे NCPचे प्रदेशाध्यक्ष, पण त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये सर्वाधिक अर्थसंकल्प सादर केलेले आपल्याबरोबर Jayant Patil आहेत. या पूर्ण आर्थिक पाहणी अहवालावर तुमचं काय मत आहे?
आर्थिक पाहणी अहवालामध्ये वेगवेगळे विषय आहेत. राज्य सरकारने त्याच्यावर जो आर्थिक पाहणी अहवाल सादर केला आहे त्यात सगळ्यात मोठा म्हणजे महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न कमी झालेलं आहे, म्हणजे आपला 6वा क्रमांक आला आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्र नेहमी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावर पाहत आलेलो आहोत, पण आता आमचा क्रमांक गुजरातपेक्षाही खाली, गुजरात 5वं असेल तर आता आम्ही 6व्या क्रमांकावर आलो. हे यापूर्वी कधी झालेलं नव्हतं. आणि महाराष्ट्र सरकारने जी खंबीर पावलं टाकायला पाहिजे होती रोजगार निर्मितीची, राज्यात संपत्ती तयार करण्यासाठी गुंतवणूक करण्याची, या सगळ्या गोष्टीत हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. आणि महाराष्ट्रातले उद्योग मागच्या 1.5 वर्षात बाहेर गेले, या सरकारने काही केलं नाही. त्यामुळं उत्पन्नाची घट तर झालेलीच आहे, पण संधी, अपॉर्च्युनिटी जी आहे ती पण महाराष्ट्राची फार मोठी या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आपली घालवलेली आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा आर्थिक पाहणी अहवालात आज दिसतोय. बऱ्याच ठिकाणी अशी दरडोई उत्पन्न घटलं याचा अर्थच मुळात तो आहे की ओव्हरऑल बऱ्याच सेक्टरमध्ये आपण एखादा सेक्टर पुढं असेल पण बाकीचे सगळे सेक्टर मागे आलेत आणि त्यामुळं आम्ही इतर राज्यांच्या तुलनेनं मागं पडायला लागलो असा त्याचा अर्थ आहे. पण एकंदरच माझ्या मते आपण जी म्हणजे कारखानदारी वाढायला पाहिजे त्याच्यासाठी आपण मागं पडायला लागलोय. मोठे मोठे उद्योगाची संधी जे आहे, देशात येणारे गुंतवणूकदार पहिल्यांदा महाराष्ट्रात यायचे, पण या सरकारचं लक्षच नाही. त्यामुळे ह्या सरकारने सगळ्यांचीच फसवणूक केली आहे आणि स्वतःची फसवणूक केलेली आहे. प्रचंड कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, टेंडर देत असताना काय प्रकार होतात ते न बोललेलं बरं ही अवस्था आहे. त्यामुळं या सरकारला घालवण्यासाठी सज्ज असणारी जनता आता उद्या ह्यांच्या काय घोषणा होतील त्याला भीक घालेल असं मला वाटत नाही.
पाटील साहेब, दुसरा राजकीय शेवटचा प्रश्न. राष्ट्रवादीतले म्हणजे अजित पवारांबरोबरचे अनेक आमदार तुमच्या गाठीभेटी घेताना आज दिसत आहेत, काय नेमकं खरं काय चाललंय?
नाही, मी आज त्याच्यावर काय बोलत नाही.
नाही, पण आहे, होतंय भेट, गाठीभेटी होत आहेत.
होतात, भेटणं होतातच आता, पण बघू आता त्याच्यात काही आमचा पक्षाचा धोरणात्मक काही निर्णय नाही झालेला.
अच्छा, धन्यवाद सर. आपल्याबरोबर Jayant Patil होते की त्यांनी सगळ्या भूमिका मांडल्या, आर्थिक पाहणी अहवाल आणि या संदर्भात देखील त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. तसंच अजित पवारांबरोबरचे काही आमदार जे आहेत सोबत ते भेटतायत हे त्यांनी स्वतःहून मान्य केलं. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्रसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.